नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र शासनाने वयवर्ष एकवीस ते साठ या वयोगटात ज्या काही महिला वर्ग मोडत आहेत यांच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आहे. अतिशय महत्त्वाची अशी योजना महाराष्ट्र शासन या महिलांसाठी राबवत आहे. तर या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या अं-, योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील ज्या काही महिला वर्ग आहेत यांना दर महिन्याला पंधराशे रुपये हे त्यांच्या अकाउंटमध्ये जमा करणार आहेत. तर ही जी योजना आहे तर या योजनेबद्दलची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात महत्त्वा महत्त्वाच्या मुद्द्यावरती डिस्कशन करणार आहोत. सर्वप्रथम या योजनेसाठी पात्र उमेदवार कोण असणार आहेत, त्यानंतर याच्यासाठी अपात्र कोण ठरणार आहेत, याच्यासाठी डॉक्युमेंट तुम्हाला कोणकोणते लागणार आहेत, तर याच्यासाठी काय क्रायटेरिया असणार आहे जेणेकरून तुम्ही याच्यासाठी एलिजिबल असाल. त्यानंतर ह्या ही जी स्कीम आहे ती स्कीम कधीपासून लागू होणार आहे आणि केव्हापासून तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचे आहेत, ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला कुठे भरायचा आहे, याची संपूर्ण माहिती जे काही तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन याच्याबद्दल लागणार आहे संपूर्ण माहिती आपल्याला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर जे कोणी आज आपला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिला वर्गांना या योजनेचा फायदा हा झाला पाहिजे. कारण बऱ्याच महिलांना अजूनही या योजनेबद्दल माहिती नाही आहे. तर जास्तीत जास्त आपले जेवढे काही ग्रुप्स असतील त्याच्यामध्ये व्हिडिओ शेअर नक्की करा, जेणेकरून प्रत्येकांना या संधीचा फायदा मिळेल आणि प्रत्येक स्त्री जी आहे त्यांना या संधीचा फायदा होऊन योजनेचा लाभ त्यांना घेता येईल. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. या स्कीमबद्दल सर्वप्रथम आपण थोडक्यात आढावा घेऊयात, नेमकी काय स्कीम आहे. तर ही जी स्कीम मुख्यमंत्री यांनी राबवलेली आहे तर या स्कीमचं नाव आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तर या योजनेअंतर्गत जवळपास जे काही वय वर्ष एकवीस ते साठ, तर तुम्हाला मी आता स्क्रीनवरती संपूर्ण त्याचा डाटा देतोय जो जी आर महाराष्ट्र शासनाने दिलेला आहे, याच्याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला संपूर्ण एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. बघा, तुम्हाला एकदम सोप्या भाषेत समजून सांगणार आहे, जेणेकरून प्रत्येकाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजला गेला पाहिजे आणि तुम्हाला नेमकं ॲप्लिकेशन कसं भरायचं आहे, कुठे भरायचं आहे, त्यानंतर एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय असणार आहे, याच्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट तयार करायचे आहेत, तर या संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माहित माध्यमातून मिळणार आहे. तर पहा, वयवर्ष एकवीस ते साठ या वयोग या वयोगटामध्ये ज्या काही महिला वर्ग मोडत असतील त्यांच्यासाठी ही स्कीम असणार आहे आणि दर महिन्याला पंधराशे रुपये हे त्यांना मिळणार आहेत. तर दरवर्षी शासन जवळपास या योजनेवरती सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची निधी उपलब्ध करून देणार आहे. बघा, अतिशय महत्त्वाचं आहे, कारण महिलांसाठी स्पेशल ही स्कीम त्यांनी राबवलेली आहे. सेहेचाळीस हजार कोटीची निधी यांच्यासाठी उपलब्ध करून देणार आहेत आणि याच निधीतून तुम्हाला जे काही महिला वर्ग एकवीस ते साठ या वयोगटामध्ये मोडतात त्यांना दर महिन्याला पंधराशे रुपये प्रमाणे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा होणार आहेत. तर याच्यासाठी पात्रता सगळ्यात महत्त्वाची आहे. जे काही उमेदवार असतील ते महाराष्ट्राचे रहिवासी असणे अतिशय गरजेचे आहेत. त्यानंतर विवाहित किंवा विधवा, घटस्फोटित, परिपक्व आणि निराधार महिला देखील याच्यासाठी इलिजिबल आहेत. तर अजून एक महत्त्वाचा याच्यामध्ये मुद्दा आहे, लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम जी आहे ती दोन पॉईंट पाच म्हणजे जवळपास अडीच लाखापेक्षा जास्त नसावी. ज्यांचं उत्पन्न वार्षिक उत्पन्न तुमचं किती असलं पाहिजे, अडीच लाखापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. आणि साठ वर्षापेक्षा जास्त वय असलं गरजेचं नाही. जर एखाद्याचं वय जर एकसष्ट बासष्ट असेल तर त्यांच्यासाठी ही स्कीम नाही आहे. वय वर्ष एकवीस ते साठ याच या या यामध्ये जे काही महिला वर्ग मोडतात यांच्यासाठी जी स्कीम असणार आहे. याच्यासाठी अपात्र कोण ठरणार आहेत, ज्यांना अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न एकूण वार्षिक घरामधलं जे काही वार्षिक उत्पन्न असतं, इन्कम जो आपण म्हणतो त्याला ॲन्युअल इन्कम, जर तो अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्याच्यासाठी ते अपात्र ठरणार आहेत. घरात कोणी जर income tax file income tax return file भरत असेल, टॅक्स भरत असेल तर त्यांना देखील ही संधी, ही योजनाचा लाभ घेता येणार नाही आहे. कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत असेल तरी देखील त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. आणि कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तरी देखील त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. आणि जवळपास आणि कुटुंबातील एखाद्या जरी व्यक्तीकडे फोर व्हीलर असेल, ट्रॅक्टर सोडून, जर ज्यांच्याकडे ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण ट्रॅक्टर सोडून बाकीच्या ज्या काही फोर व्हीलर असतील तर ते अपात्र ठरणार आहेत. त्यासाठी लागणारी सगळ्यात महत्त्वाची डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला सांगतो आता मी. आधार कार्ड याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि रेशन कार्ड लागणार आहे, उत्पन्न दाखला लागणार आहे, रहिवासी दाखला लागेल, त्यानंतर बँक पासबुक फोटो, जे काही आयडेंटिटी पासपोर्ट साईजचा फोटो असेल तो फोटो लागेल. तर याच्याबद्दलची संपूर्ण माहिती जी आहे ती आता तुम्हाला मी स्क्रीनवरती दाखवते. पहा इथे महाराष्ट्र शासनाचा हा जी आर आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. शासनाचा निर्णय आहे. जे काही तुम्हाला दिसत आहे इथे महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ओके, याच्या जो महाराष्ट्र शासनाचं हे जी आर तुम्हाला दिसतंय स्क्रीनवरती, ओके. तर याच्यामध्ये बघा नेमका यांचा उद्देश काय आहे तो आपण प सर्वप्रथम पाहून घेऊयात. उद्देश काय आहे महाराष्ट्र शासनाचा, राज्यातील जे काही महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे. ओके, तर महिलांना जर थोडंसं आर्थिक मदत झाली तर ते रोजगारामध्ये त्यांना संधी मिळू शकते. त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे हा देखील हा याच्या मागचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे योजनेचा. त्यानंतर राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, जर त्यांना महिन्याला जर एक पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर येत असतील तर त्यांना देखील काही गोष्टी स्वतःहून करता येऊ शकतात, हा देखील याच्या मागचा एक महत्त्वाचा उद्देश आहे. राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारणे. बऱ्याच महिलांचे जे काही विधवा महिला असतील ज्यांची ते त्यांना मुले असतील आणि अशा मुलांना त्यांना एज्युकेशनसाठी देखील त्यांना थोडीफार मदत होऊ शकते किंवा त्यांचे आरोग्य जोप जोपासण्यासाठी. या योजनेचं स्वरूप जे आहे तर जवळपास जे काही तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती योजनेचे स्वरूप. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक म पात्र महिलेला तिच्या स्वतःचा आधार लिंक इतकी रक्कम दिली, आधार लिंक जी आहे केलेली थेट त्यांना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. दर महिन्याला पंधराशे रुपये तुम्हाला आधार लिंक केलेला जो काही तुमचा अकाउंट नंबर आहे तो तुम्हाला तिथं द्यायचा आहे फॉर्म फिलअप करताना. याच्याबद्दल देखील संपूर्ण माहिती मी देणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म कधीपासून सुरू होतील, ॲप्लिकेशन फॉर्म कधी भरायचा आहे, कुठे भरायचा आहे आणि याच्यासाठी काय डॉक्युमेंट्स लागणार आहेत, संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तर योजनाचे लाभार्थी पहा, महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणं खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला मी पूर्वी देखील सांगितलं होतं, पण तुम्ही आता जी आरमध्ये देखील पाहू शकता. इथे जे काही एकवीस ते साठ या वर्ष या वयवर्ष वयोगटातील विवाहित, विधवा किंवा घटस्फोटित जे काही निराधार महिला आहेत यांच्यासाठी ही योजना आहे आणि ही महाराष्ट्र शासनाची अतिशय उत्कृष्ट अशी योजना आहे. त्यानंतर बघा, योजनाच्या लाभार्थ्याची पात्रता काय असणार आहे, तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं, तो महाराष्ट्राचा रहिवासी असणं अतिशय आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, त्यानंतर विवाहित, घटस्फोटित किंवा निराधार महिला किंवा आणि वयवर्ष किमान एकवीस ते साठ पूर्ण होईपर्यंत त्यांना याचा लाभ मिळेल. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्याची अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे अतिशय महत्त्वाचे आहे. तुमचं स्वतःचं अकाउंट असणं गरजेचं आहे कोणत्याही नॅशनलाइज बँकेमध्ये. ओके, त्यानंतर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम जे आहे ते अडीच लाखापेक्षा जास्त नसलं नसणं नसावं. म्हणजे जे काही घरात कमवता माणूस असणार आहे त्याचं आणि तुमचं टोटल इन्कम जे आहे ते अडीच लाखापेक्षा कमी असेल तरच तुम्हाला याचा लाभ घेता येणार आहे. तर अपात्र कोण कोण ठरणार आहेत, ज्यांच्या कुटुंबाचे वार्षिक एकूण वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तर ते अपात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असतील, काही बिझनेस असेल किंवा जॉब करत असतील तर त्यांना देखील हे ते देखील कॅन्डिडेट्स यामध्ये अपात्र असणार आहेत. त्याच्या त्यानंतर तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलं, गव्हर्नमेंट जे काही एम्प्लॉईज आहेत त्यांना देखील याचा लाभ घेता येणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य माजी खासदार किंवा आमदार आहे त्यांना देखील नसणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष किंवा सदस्य आहेत अशांना देखील याच्यामध्ये लाभ घेता येणार नाही आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरापेक्षा जास्त शेतजमीन आहे, ज्यांचं शेती जास्त असेल त्यांना याचा लाभ नसणार आहे. म्हणजे पाचपेक्षा पाच एकरपेक्षा कमी जमीन असेल अशाच महिलांना याच्यामध्ये या योजनेचा लाभ होणार आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, ओके, जर फोर व्हीलर असेल तर यांना याच्यामध्ये संधी नसणार आहे. जर ट्रॅक्टर असेल तर त्याच्यामध्ये चालून जाईल. ओके, तर योजनेची पात्रता तुम्हाला कळाली. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं आहे लाभार्थीची निवड ते कशा पद्धतीने करणार आहेत. पहिल्यांदा सदर योजनेचा लाभ मिळण्याकरता ज तुम्हाला डॉक्युमेंट्स सगळ्यात महत्त्वाचं आहे ते पहिल्यांदा मी सांगतोय. ह्या डॉक्युमेंट्स तुम्ही आत्ताच सर्व डॉक्युमेंट कलेक्ट करून ठेवा, जेणेकरून आता एक तारखेपासूनच तुमचं फॉर्म फिलअप व्हायची डेट आहे. डेट देखील तुम्हाला मी सांगतोय कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्म फिलअप करायचा आहे, कुठे फॉर्म भरायचा आहे. याच्यासाठी बघा, लाभार्थीसाठी ऑनलाईन अर्ज असणार आहे. लाभार्थ्याचे आधार कार्ड असणं गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमिसाईल सर्टिफिकेट जे आपण म्हणतो, रहिवासी दाखला, तो असणं खूप गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असल्याचा पुरावा ते तुम्हाला द्यायचा आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, इन्कम सर्टिफिकेट ज्याला आपण म्हणतो, ते दोन लाखापर्यंत असणं अनिवार्य आहे. दोन लाखापेक्षा सॉरी अडीच लाखापेक्षा जर जास्त उत्पन्न तुमचं इन्कम सर्टिफिकेटमध्ये दिसत असेल तर तुम्ही हा फॉर्म फिलअप करू शकत नाही किंवा तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ओके, त्यानंतर बघा अजून काय लागणार तुम्हाला, बँक खाते पासबुक, पहिल्या पानाची छायांकित प्रत म्हणजे झेरॉक्स तुम्हाला द्यायची आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो द्यायचा आहे. त्यानंतर रेशन कार्ड द्यायचं आहे. सदर योजनेच्या अटी आणि शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र तुम्हाला एक असणार आहे, ते हमीपत्र तुम्हाला भरायचं आहे. कारण बरेच लोक जे असतात ते याच्यामध्ये फ्रॉड देखील करण्याचे चान्सेस असतात, कारण त्यांचं इन्कम जास्त असून देखील ते फॉर्म भरू शकतात. तर तुम्हाला त्यांच्याकडून एक हमीपत्र भरून घेतात की आम्ही याच क्रायटेरियामध्ये मोडतो म्हणून. ओके, त्यानंतर लाभार्थ्याची निवड जी आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याची जी काही लाभार्थ्याची निवड होणार आहे ती कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहूयात. तर पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातारण जमा करून ऑनलाईन आणि प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचे अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका म्हणजे तुम्हाला अंगणवाडी का सेविका असेल, ग्रामपंचायतमध्ये तुम्ही मोडत असेल तर तिथं जाऊन तुम्हाला हा फॉर्म देखील भरू शकता. ऑनलाईन अर्ज देखील अवेलेबल आहेत किंवा तुम्ही स्वतः भरू शकता. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तो तिथे सबमिट करायचा आहे. ओके, तर ग्रामीणमध्ये असेल तर तुम्हाला पहा अंगणवाडी सेविका किंवा पर्यवेक्षकाकडे किंवा ग्रामपंचायत ग्रामसेवक यांच्याकडे तुम्हाला द्यायचं आहे. आणि जर तुम्ही शहरामध्ये मोडत असाल तर तुम्हाला अंगणवाडी का सेविकाकडे किंवा मुख्य सेविका, वार्ड अधिकारी किंवा सेतू सुविधा केंद्र जे वेगवेगळ्या सिटीमध्ये असतात तिथं तुम्हाला तो फॉर्म फिलअप करायचा आहे. जर एखाद्या महिलेला ऑनलाईन अर्ज फिलअप करता येत नसेल तर त्यांच्यासाठी वेगळी सुविधा ही अंगणवाडिकामध्ये अंगणवाडी जी आहे तिथं देखील किंवा ग्रामपंचायतमध्ये अवेलेबल करून देणार आहेत. नियंत्रित अधिकारी याच्यावरती पूर्ण लक्ष असणार आहे. योजनेची कार्य पूर्ण बाकीची डिटेल्स तुम्ही वाचून घेऊ शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देऊन ठेवीलच. ओके, त्यानंतर अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचा अर्ज जे काय आहे पोर्टल असणार आहे, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. म्हणजे अर्ज हे तुम्हाला कम्प्लिटली ऑनलाईन करायचा आहे.
तर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्या महिलेला ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी ग्रामीण आदिवासी ग्रामपंचायत, वार्ड सेतू सुविधा केंद्र येथे उपलब्ध असतील. तर बरेच जे काही अशिक्षित महिला आहेत ज्यांना ऑनलाईन फॉर्म भरता येत नाही तर त्यांच्यासाठी देखील ही वेगळी सुविधा केलेली आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल, कोणताही कोणताही शुल्क तुमच्याकडून स्वीकारला जाणार नाही आहे किंवा कुणालाही तुम्हाला पैसे देखील द्यायचे नाही ते फॉर्म भरताना, ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असे असेल जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. जर तुमचं नो your कस्टमरचं ई के वाय सी करायचं असेल तर तुम्ही स्वतः तिथं असणं गरजेचं आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड आणि स्वतःचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन होईल. सुरुवातीला जे काही महिला वर्ग हे ॲप्लिकेशन भरतील त्यांचं नाव त्या लिस्टमध्ये येईल. त्यानंतर याच्यानंतर ज्यांना काही याच्यामध्ये आक्षेप असतील ते आक्षेपार्थांची पावती असणार आहे. ते तक्रार निवारण एक समिती देखील त्यांनी याच्यामध्ये स्थापन केलेली आहे, त्याच्याबद्दल देखील तुम्ही माहिती वाचून घेऊ शकता. जर ज्या यांना कोणाला याच्यामध्ये काही तक्रार करायची असेल किंवा एखाद्याचं सिलेक्शन झालं नसेल त्या लिस्टमध्ये तर तुम्ही तक्रार निवारण केंद्र आहे तिथं तुम्ही जाऊन तुमचं तक्रार देऊ शकता. अंतिम यादीचे प्रकाशन होणार आहे लास्टला. तर लाभार्थ्याची जी काही रक्कम आहे ती डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये ट्रान्सफर होणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, ही जी ॲप्लिकेशन्स आहे कधीपासून सुरू होणार आहे आणि तुमच्या अकाउंटमध्ये नेमके पैसे कोणत्या दिवशी जमा होणार आहेत याच्याबद्दल पूर्ण तारखा तुम्हाला दिलेल्या आहे, तुम्ही स्क्रीनवरती ते पाहू शकता. अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात एक जुलै दोन हजार चोवीसपासून होणार आहे, म्हणजेच जुलै महिन्याच्या पहिल्या तारखेपासूनच अर्ज भरण्यात येणार आहेत. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचे दिनांक जे आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस, म्हणजे पंधरा दिवसाचा कालावधी तुम्हाला दिलेला आहे. या पंधरा दिवसामध्ये सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला रेडी करायचे आहेत आणि तुमचं ॲप्लिकेशन हे ऑनलाईन पद्धतीनं भरायचं आहे. त्यानंतर पहा, तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलैला लगेच पंधरा दिवस तुम्हाला कालावधी असणार आहे. त्यानंतर सोळाव्या दिवशी म्हणजे सोळा तारखेला सोळा जुलैला एक यादी प्रकाशित होईल. तात्पुरत्या प्रकारची असणार आहे, जर कारण ज्यांना काही याच्यावरती डाऊट असेल किंवा काही तक्रार करायची असेल तर ते करून नंतर एक फायनल यादी ते लावणार आहेत. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी सोळा जुलै ते वीस जुलै, जवळपास चार दिवसाचा कालावधी याच्यामध्ये आहे. याच्यामध्ये तुमच्या काही तक्रारी असतील ते तुम्ही नोंदवू शकता. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एकदम फायनल लिस्ट लागणार आहे. ज्या महिलांचं नाव त्या लिस्टमध्ये असेल त्या सर्व महिलांना दर महिन्याला पंधरा तारखेला त्यांच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये हे जमा होणार आहेत. तर लाभार्थ्याची निधी जी आहे ती चौदा ऑगस्टमध्ये ते हस्तांतर करतील. लाभार्थ्याचे बँकमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्टपर्यंत होऊन जाईल आणि प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत त्यांना ही रक्कम त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. तर अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे आणि तुम्ही जर एखाद्या महिलांना हा फॉर्म भरता येत नसेल तर तुम्ही शे नजीकच्या काही अंगणवाडी का जे काही बालविकास गट आहेत किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन तो फॉर्म फिलअप करू शकता. याची दे डेट देखील तुम्हाला दिलेली आहे. एक जुलैपासून फॉर्म फिलअप असणार आहे आणि त्यानंतरची जी काही प्रोसेस आहे ते सगळं तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की शेअर करा आणि जास्तीत जास्त महिलांवर्गांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलेला या योजनेचा फायदा हा झाला पाहिजे आणि प्रत्येक महिला जे काही वयवर्ष एकवीस ते साठ या वयोगटामध्ये मोडतात त्यांना न नक्कीच याचा फायदा होईल आणि अतिशय चांगली अशी योजना महाराष्ट्र शासनाने राबवलेली आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करू शकता. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. प्रत्येकाला याबद्दल माहिती मिळाली पाहिजे. Thank you so much for watching this video.